नमस्कार, मी सौ सोनाली मिलिंद मोरे सादर करीत आहे खान्देशी लग्नाची गाणी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चित्तमन लागत नाही, आठे चित्तमन लागत नाही. तुम्ही धुडाले खोली करा रामजी, तुम्ही धुडाले खोली करा रामजी. तटे उनी तुमनी माय, तटे उनी तुमनी माय, टाकू फून कसनी दाय, टाकू फून कसनी दाय. वरून तेलनी बरणी लया रामजी, वरून तेलनी बरणी लया रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चित्तमन लागत नाही, आठे चित्तमन लागत नाही. तुम्ही धुडाले खोली करा रामजी, तुम्ही धुडाले खोली करा रामजी. तटे ऊनी मनी माय, तटे ऊनी मनी माय, टाकू पूरणनी दाय, टाकू पूरणनी दाय. वरून तूपनी बरणी लया रामजी, वरून तूपनी बरणी लया रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही द खोली करा रामजी, तुम्ही धुडाले खोली करा रामजी. तटे ऊन पीठन डब साप, वैन पीठन डब साप, घरून गहूनी गोणी सांगा रामजी, घरून गहूनी गोणी सांगा रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करा रामजी, तुम्ही जळगावले खोली करा रामजी. तटे ऊन मना बाप, तटे ऊन मना बाप, लिहू कपडासन माप, लिहू कपडासन माप. तुम्ही टेलरले फोन करा रामजी, तुम्ही टेलरले फोन करा रामजी. पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही नाशिकले खोली करा रामजी, तुम्ही नाशिकले खोली करा रामजी. तटे ऊनी तुमनी बहीण, तटे ऊनी तुमनी बहीण, आई कुट्टा करत राहीन, आई कुटाच करत राहीन. तुम्ही कामले सुट्टी टाका रामजी, तुम्ही कामले सुट्टी टाका रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही. तुम्ही नाशिकले खोली करा रामजी, तुम्ही नाशिकले खोली करा रामजी.
तटे ऊनी मनी बहीण, तटे ऊनी मनी बहीण, लिहू गया मधली चैन, लिहू गया मधली चैन. तुम्ही सोनारले फोन लावा रामजी, तुम्ही सोनारले फोन लावा रामजी. धन्यवाद.